नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर इथे तयारी चालू होती पूजेची, आईची आणि माझी तयारी चालू होती स्वयंपाकाची. कारण कालचा जो व्हिडिओ टाकलेला होता तो होता हरतालिकेच्या पूजनाचा. तर आजचा व्हिडिओ आहे हरतालिकेचा विसर्जनाचा आणि दुसरा व्हिडिओ आहे त्याचबरोबर गणपती बाप्पाचं आगमन. तर आता इथे आम्ही करत होतो हरतालिकेची पूजा, कारण आज करायचं होतं आम्हाला हरतालिकेचं विसर्जन. तर तसं तर नदीवर करतात, पण आज आम्ही ते घरीच करणार होतो. पण कशा पद्धतीनं करतो ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवत आहे. तर पूजा झाली, आरती वगैरे झाली आणि त्याचबरोबर इथे जे आपण देवाजवळ काही फ्रूट ठेवतो तर ते आईनं कट करून घेतले होते, कारण प्रसादाला वाटप करण्यासाठी. आणि इथे माझं चालू होतं विसर्जनाचा कार्यक्रम, कारण घरीच विसर्जन करायचं म्हटलं ना तर मी सगळं जे वनस्पत्या म्हणजे देवाच्या वरती ठेवलेल्या होत्या, वाहलेल्या होत्या, त्या मला एक साईडनं काढून घेतल्या आणि इथे मी बकेटमध्ये पाणी टाकले, त्याची पूजा वगैरे केली. आणि त्याचबरोबर जे मी पिंड काढलेली होती आम्ही वाळूची त्या गौरेईवर, तर त्या पाण्यामध्ये ते सोडून द्यायचं होतं आम्हाला. तर कारण अशाच पद्धतीनं आम्ही घरी विसर्जन करत असतो हरतालिकेचं, कारण बाहेर जायचं म्हटलं ना तर नदी आमच्या घरापासून खूपच लांब आहे, तर आम्ही नाही तिकडे जाऊ शकत. तर इथे मी सगळे जे गौर होती, हिरवं हिरवंगार निघालेलं होतं, ते सगळं मला ते काढून घ्यायचं होतं. आणि ज्यावरती आम्ही गौर काढलेली होती जे हिरवीगार, ते पाड्डा आहे, म्हणजे त्या पाड्ड्याला आम्ही नंतर मग ते पाण्यामध्ये छान असं वॉश करून घेतो आणि पुढल्या वर्षी तेच वापरतो. आणि त्याची पूजा वगैरे केली जातात पहिल्यांदा आणि नंतर ते गौर काढली जातात, असं आहे ते. आणि इथं जे पाणी होतं ते सगळं मी झाडाला टाकून दिलं होतं. आणि इथे प्रसाद वाटायला गेली त्यावेळेस गाय आली होती, गोमाता, तर तिला पहिल्यांदा प्रसाद दिला, म्हणजे कारण माझ्याकडे फ्रूट वगैरे होतेच. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांना जे प्रसाद होता ते सगळ्यांना पहिल्यांदा वाटप केलेला होता. आणि इथे आईची आत्या आल्या होत्या आणि आईसुद्धा आलेली होती, म्हणजे आईची आई आणि आत्या ह्या आल्या आल्या होत्या, ते पण अचानक, कारण आईच्या भेटीला आल्या होत्या, आईला बरं नव्हतं त्या कारणानं. तर मग त्यांना जेवण वगैरे त्यांचं झालं, पण त्यांना मी मुक्काम करायचं म्हटलं होतं, पण ते काही थांबणार नव्हत्या, कारण त्यांना आजच गावाकडे जायचं होतं, कारण आज गणपतीचं आगमन होणार होतं. तर इथे माझी गणपतीची तयारी चालू होती मोदकाची, कारण आज गणपतीचं आगमन असल्या कारणानं गणपती बाप्पाला सगळ्यात फेवरेट आहे तो पदार्थ म्हणजे मोदक. आणि छान मोदक केले होते पुरणाचे. आणि आज आमच्या घरी ना भरपूर प्रकारचे मोदक असतात. तर इथे हा जो दिवा आहे ना, हा न्यू दिवा आहे आमच्याकडे आणि एक नंबर आहे असं मला वाटतं, कारण त्याची क्वालिटी म्हणजे दिव्याची वात काढायची गरज नाही आणि इतकं इझिली असं वरती जातं आणि खाली येते ते वात. तर याची जी मी लावून बघते आता मी हे कशा प्रकारे आहे ते, तर याचे तुम्हाला मी दाखवतेच कसं आहे तर <laughs> दिवा. तर इथे आईची तयारी चालू होती गणपतीच्या बाप्पाची, कारण पूजेचं सगळं साहित्य काढून द्यायचं होतं अमूल्याच्या बाबाला. आणि कारण पूजा आमच्या घरची जी आहे ना, तर गणपती बाप्पाच्या आगमनाची अमूल्याचे बाबाच करतात. आणि गणपती बाप्पाचं जे आगमन आहे घरी, तर ती फक्त माणसांनीच केलं पाहिजे, विराजमान ते माणसंच करतात.
लेडीज करत नाही सहसा. तर इथे जेव्हा पूजा करायला बसले तेव्हा आजूबाजूने सगळे मुलंसुद्धा होते यांच्या, म्हणजे अमूल्या, स्वर्णिक आणि अमूल्याची फ्रेंड, अमूल्या आणि स्वर्णिकची फ्रेंड तीसुद्धा आलेली होती. तर इथे पहिल्यांदा दिवा लावून घेतलेला होता, कारण दिवा जर आपण देवाजवळ लावला ना तेव्हाच आपण पूजेला सुरुवात करतो, असं आपल्या इथली रीत आहे. तर इथे पहिल्यांदा यांनी दिवा लावून घेतलेला होता आणि तो दिवा लावल्यानंतर मुलंसुद्धा तिथे छान असे डगमग बघू लागले होते. म्हणजे सगळ्या गोष्टी खूपच आनंदाच्या होत्या. आणि मुलांना काय म्हणायचं, म्हणजे मुलं जेव्हा ganpati bappa आपल्या घरी येतात ना तेव्हा आनंदी उत्साह हा सगळा त्यांच्यामध्ये असतो. आणि त्यानंतर इथे अमूल्याच्या भावाने काय केलं की जे हे असतं पानं खायचे पानं असतात ते, तर इथे कळसाची पूजा चालू होती, म्हणजे कळस पूजा. तर त्याची पानं जे आहे ते तिथे ठेवलेले होते कळस पूजेसाठी. आणि कळस पूजा केल्यानंतर ना बाकीची जी पूजा राहतात ते केली जाते. तर इथे छान असं डेकोरेट आणि खूप प्रसन्न वातावरण होतं आमच्या घरचं, म्हणजे खूप छान. आणि त्यानंतर पूजेचं चालू झालं होतं ते म्हणजे गणपती बाप्पाचं पूजा करायची. हे आमच्या घरचं मुकुट आहे छान चांदीचं गणपती बाप्पासाठी. दरवर्षी ते आम्ही गणपती बाप्पाला डोक्यावरती ठेवतो. ते मुलांनीसुद्धा छान प्रकारे पूजा वगैरे केलेली होती, कारण त्या पहिल्यांदा स्वर्णिक आणि त्यानंतर अमूल्या आणि त्याचनंतर अमूल्याची आणि स्वर्णिकची फ्रेंड म्हणजे तीसुद्धा होती, कारण मुलांना तर गणपती बाप्पाचा उत्साह होतोच आणि त्यामुळे ते सगळ्या गोष्टी झाल्या. गणपती बाप्पाचा आनंदाचे जे हा जो टायमिंग असतो ना हा खरंच वेगळा असतो. आणि 10 दिवस इतके छान आणि मज्जेशीर जातं आणि 10ही दिवस मोदकाचा एकदमच पदार्थ खायला मिळतात, भारी भारी. असं वाटतं की आज कोणते पदार्थ म्हणजे मोदक बनवायचे, उद्या कोणते मोदक बनवायचे याचा विचार जास्त असतो, कारण गणपती बाप्पांना मोदक फार आवडतो. तर आणि ganpati bappa त्यानंतर आमच्याकडे आगमनास आले ते होते आणि त्यावेळेस विराजमानसुद्धा होऊन राहिले होते. मुलांनीसुद्धा ते गणपती बाप्पाला छान असं <laughs> बसवलेलं होतं त्यांच्या जाग्यावरती. म्हणजे इतकं भारी ना की म्हणजे सांगू शकत नाही. सगळेजण गोळा झालेले होते आमच्या घरी, म्हणजे माझ्या तोंडातून सुद्धा शब्द निघत नव्हते गणपती बाप्पासाठी की काय बोलायचं हे सुद्धा मला कळत नव्हतं, म्हणजे इतकं छान वाटत होतं. अशा प्रकारे आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि त्यानंतर आरती वगैरे केली. आणि मोदक विचारताना तर म्हणजे मोदकाचे 2-3 प्रकार असतात आमच्या घरी पहिल्या दिवशी, त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा असतात. सगळ्यांनी आरती वगैरे केली, म्हणजे छान वातावरण झालेलं होतं सगळं. आणि एक एक मागून एक, एका मागून एक असं आरती सगळेजण ओवाळत असतात. आणि त्यानंतरच प्रसादाचा मेन पॉईंट येतो, तो म्हणजे प्रसाद. सगळ्यांना मी प्रसाद वाटप केला. आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ ना माझा मी 2-3 दिवस लेट टाकलेला आहे, सॉरी.